नमस्कार, the deep डाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आज आपण 16 फेब्रुवारी 2026चा the economic times उलगडून पाहणार आहोत.
आणि आजचं वृत्तपत्र वाचताना म्हणजे एक मोठी गंमत दिसली.
अच्छा, काय?
दोन बातम्या पहिल्या पानावरच. एकीकडे हिंदुस्तान युनिलिव्हर, डाबर सारख्या कंपन्या पुन्हा एकदा त्या 1-2 रुपयांच्या सॅशेवर लक्ष केंद्रित करत आहेत.
हो, छोटे पॅकेट्स.
अगदी.
आणि दुसरीकडे बातमी आहे की डेटा सेंटरच्या जगात छोटे खेळाडू संपत चाललेत, त्यांना मोठ्या कंपन्या गिळंकृत करत आहेत.
म्हणजे बघा, हाच तर आजच्या सगळ्या बातम्यांमधला एक समान धागा आहे.
कोणता?
बदल आणि त्या बदलाची व्याप्ती. म्हणजे काही ठिकाणी टिकण्यासाठी तुम्हाला अगदी लहान व्हावं लागतंय.
आणि काही ठिकाणी मोठं झाल्याशिवाय पर्यायच नाहीये.
बरोबर. हीच भारतीय अर्थव्यवस्थेची दोन भिन्न वास्तवं आज आपल्याला या चर्चेतून दिसणार आहेत.
चला तर मग याच मुद्द्यापासून सुरुवात करूया. हे एकाच वेळी कसं काय घडतंय? एकीकडे छोटे सॅशे आणि दुसरीकडे महाकाय डेटा सेंटर्स.
हे बघा, हे किती विरोधाभासी आहे. एका बाजूला जिथे सामान्य ग्राहकांची, विशेषतः ग्रामीण भागातली क्रयशक्ती कमी झालीये, तिथे कंपन्यांना लहान व्हावं लागतंय.
त्यांच्या खिशाला परवडेल असं काहीतरी द्यावं लागतंय.
अगदी.
Consumer cause think small for big gains again, ही बातमी तेच सांगते. महागाईमुळे लोक मोठे पॅक घेत नाहीत.
म्हणून मग शॅम्पू, तेल, बिस्किटांचे छोटे पॅक विकायचे.
हो, ही आहे भारतची अर्थव्यवस्था, जिथे लहान युनिट्स महत्वाचे ठरतात.
आणि याच चित्राची दुसरी बाजू, data centers running hot but bit players to fold into big bites.
बरोबर. आणि इथे तंत्रज्ञानाच्या जगात जिथे प्रचंड भांडवल लागतं, जमीन लागते, 24 तास वीज लागते, तिथे लहान असणं म्हणजे तुम्ही स्पर्धेतून बाहेर.
अदानी, रिलायन्स, हिरानंदानी हे सगळे मोठे खेळाडू उतरलेत ना आता यात.
हो ना, आणि त्यांना कोणाला सेवा द्यायची आहे? तर गुगल, ॲमेझॉनसारख्या हायपर स्केलर्सना. त्यांना प्रचंड मोठे आणि विश्वासार्ह डेटा सेंटर्स हवेत.
तिथे लहान कंपन्या टिकूच शकत नाहीत. नाहीच. त्यामुळे तिथे एकत्रीकरण म्हणजे कन्सॉलिडेशन हे अटळ आहे. ही आहे इंडियाची अर्थव्यवस्था.
वा, म्हणजे एकाच वृत्तपत्रात एकाच वेळी हे दोन भारत दिसतायत आपल्याला.
अगदी.
एका बाजूला कन्झम्पशन कमी झाल्याने लहान पॅकेट आणि दुसरीकडे डेटा कन्झम्पशन इतकं वाढले की लहान डेटा सेंटर्स कमी पडतायत. खराच. आणि मोठ्या खेळाडूंचा विषय निघालाच आहे, तर खेळ आणि अर्थकारणाच्या जगात यापेक्षा मोठा सामना नाही.
भारत पाकिस्तान cricket match.
बरोबर. मैदानावरच्या खेळापेक्षा मैदानाबाहेरचं अर्थकारण जास्त मोठं असतं.
तुम्ही अगदी बरोबर मुद्दा पकडला आहे. India Pakistan match day has brands in a tizzy. म्हणजे काय आहे ना, अर्थशास्त्राच्या विद्यार्थ्यांसाठी एक केस स्टडी आहे.
म्हणजे मागणी आणि पुरवठ्याचा सिद्धांत कसा टोकाला जातो हे दिसतं.
हो, मी तर मॅचच्या दिवशी फूड ॲप्स उघडायलाही घाबरते. डिलिव्हरी टाइम 2-2 तास दाखवतात.
खरंय, पण यावरूनच त्या एका इव्हेंटचा किती मोठा परिणाम होतो हे कळतं.
नक्कीच.
आणि त्या जाहिरातींच्या दरांबद्दल काय?
बातमीत जो आकडा आहे तो खरा आहे का?
हो, 10 सेकंदाच्या जाहिरातीसाठी 35 ते 40 लाख रुपये.
बापरे.
हे दर आयपीएलच्या फायनलच्या जवळपास जातात. आणि कंपन्या एवढा पैसा का खर्च करतात? कारण प्रेक्षक संख्या.
हो, ती अभूतपूर्व असते.
फक्त भारतात नाही, जगभरात कोट्यावधी लोक ही मॅच पाहतात. त्यामुळे कंपन्यांसाठी तो खर्च नसतो, ती गुंतवणूक असते.
म्हणजे एका दिवसात ब्रँडची जी ओळख तयार होते,
ती वर्षभर केलेल्या मार्केटिंगपेक्षा जास्त प्रभावी ठरू शकते. आणि झोमॅटो, स्विगी तर खास मॅच डे मेन्यू वगैरे आणतात. तो एक पूर्ण आर्थिक सोहळाच असतो.
हा झाला एका दिवसाचा बदल. पण तंत्रज्ञानाच्या जगात एक असा बदल येतोय जो सगळं काही कायमचं बदलू शकतो. मी एआय बद्दल बोलतोय. संपादकीय पानात एक लेख आहे, AI India: Get Fast and Furious.
हो, आणि तो लेख म्हणजे एक प्रकारे धोक्याचा इशारा आहे.
असं का?
लेखकाचं म्हणणं आहे की अमेरिका, चीन हे देश एआयवर अब्जावधी डॉलर्स खर्च करत आहेत, स्वतःचे सुपर कम्प्युटर्स उभारत आहेत.
आणि आपण?
आपण अजूनही सॉफ्टवेअर सेवांवर जास्त अवलंबून आहोत. आपलं बजेट त्यांच्या तुलनेत काहीच नाही.
म्हणजे आपण फक्त ग्राहक बनून राहू, निर्माता नाही.
नेमका तोच मुद्दा आहे. जर आपण स्वतःचं कम्प्युटिंग इन्फ्रास्ट्रक्चर आणि स्वतःचे एआय मॉडेल्स तयार केले नाहीत, तर भविष्यात आपण मागे पडू. ही शर्यत आता हळू चालण्याची नाहीये.
फास्ट अँड फ्युरियस होण्याची आहे.
अगदी.
पण एका बाजूला ही संधी आहे, तर दुसरीकडे याच एआयमुळे एक मोठा धोका पण आहे, विशेषतः शेअर बाजारात. AI fears creating new derivatives ही बातमी वाचून थोडी भीती वाटली.
आणि ती भीती योग्यच आहे. हे बघा, डेरिव्हेटिव्ह म्हणजे सोप्या भाषेत शेअरवर लावलेली एक पैज.
थेट शेअरवर नाही, तर त्याच्या किमतीवर.
बरोबर. आत्तापर्यंत हे व्यवहार माणसं करायची, त्यामुळे ते एका मर्यादेपर्यंतच गुंतागुंतीचे होते. पण आता एआयमुळे या पैजा इतक्या क्लिष्ट आणि एकमेकात गुंतलेल्या होत आहेत
की माणसाला समजणंच कठीण होऊन बसलंय.
अगदी. धोका किती मोठा आहे हेच कळत नाहीये. ती मंदी अशाच गुंतागुंतीच्या फायनान्शियल प्रॉडक्ट्समुळे आली होती, जी कोणाच्याच नियंत्रणात राहिली नाहीत. एआय त्यापेक्षा हजारो पटीने वेगाने आणि जास्त गुंतागुंतीची उत्पादनं तयार करू शकतं.
आणि जर काही चूक झाली तर?
तर संपूर्ण आर्थिक व्यवस्था पत्त्याच्या बंगल्याप्रमाणे कोसळू शकते. आणि हे इतक्या वेगाने होईल की माणसाला हस्तक्षेप करायला वेळच मिळणार नाही.
खूपच गंभीर आहे. बरं, तंत्रज्ञानाचे हे धोके आणि संधी आपण पाहिल्या, पण सरकार या बदलांना सामोरं जाण्यासाठी काय करते? रेल्वेबद्दल एक बातमी आहे.
हो, Policy to boost local manufacture of GenNext railway tech and parts in offing.
म्हणजे आता रेल्वेचे पार्ट्स भारतात बनणार?
हो, आणि हे एक अतिशय महत्वाचं पाऊल आहे. वंदे भारत ट्रेनमुळे अनुभव तर बदलतोय, पण तिचे अनेक महत्वाचे भाग, जसे की चाकं, बेरिंग्स, ब्रेक सिस्टम, हे अजूनही आपण आयात करतो.
अच्छा, हे मला माहीत नव्हतं.
हो, हे नवीन धोरण मेक इन इंडियाला चालना देऊन हे चित्र बदलण्याचा प्रयत्न करणार आहे.
पण हे मेक इन इंडिया धोरण कागदावर खूप छान दिसतं.
यापूर्वीही असे प्रयत्न झालेत, यावेळी वेगळं काय आहे?
तुमचा प्रश्न अगदी योग्य आहे. यावेळच्या धोरणात दोन गोष्टींवर भर आहे. एक म्हणजे सरकार रेल्वेकडून दीर्घकालीन खरेदीची हमी देणार आहे.
म्हणजे कंपन्यांना गुंतवणूक करायला प्रोत्साहन मिळेल.
बरोबर. आणि दुसरं म्हणजे तंत्रज्ञान हस्तांतरणासाठी परदेशी कंपन्यांना आमंत्रित केलं जाईल. म्हणजे आपल्या कंपन्या फक्त उत्पादन नाही करणार, तर ते तंत्रज्ञान शिकतील सुद्धा.
म्हणजे जर अंमलबजावणी व्यवस्थित झाली तर हा एक मोठा बदल ठरू शकतो.
नक्कीच.
पण या सगळ्या मेक इन इंडिया आणि वाढत्या अर्थव्यवस्थेसाठी प्रचंड ऊर्जा लागेल. त्या आखाडीवर काय चित्र आहे?
तिथे एक चांगली बातमी आहे. Power capacity addition hits record 52.5 GW.
म्हणजे वीज निर्मिती क्षमतेत विक्रमी वाढ झाली आहे.
हो, भारताची एकूण क्षमता आता 482 गिगावॅट झाली आहे. आणि यातली सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या वाढीपैकी जवळजवळ निम्मा वाटा, म्हणजे 26.1 गिगावॅट, हा अपारंपरिक ऊर्जेचा आहे.
म्हणजे सौर आणि पवन ऊर्जा.
अगदी. हे दाखवून देतं की भारत विकासाबरोबरच पर्यावरणाचा समतोल साधण्याचा प्रयत्न करतोय.
हे सकारात्मक आहे, पण ऊर्जेच्या बाबतीत आपण आत्मनिर्भर होतोय. पण जागतिक राजकारणात अजूनही तारेवरची कसरत सुरू आहे, नाही का? मूडीजचा तो अहवाल तेच दाखवतोय.
Moody's cites Russian crude uncertainty in US trade pact. हो, यात एक भूराजकीय आणि आर्थिक गुंतागुंत आहे.
कशी?
एका बाजूला अमेरिका भारतासोबत व्यापार वाढवू इच्छिते, काही कर कमी करत आहे. पण दुसऱ्या बाजूला आपण रशियाकडून मोठ्या प्रमाणात स्वस्त दरात कच्चं तेल घेतोय.
जे अमेरिकेला आवडत नाहीये.
अजिबात नाही. युक्रेन युद्धानंतर अमेरिकेने रशियावर कडक निर्बंध लादलेत. त्यामुळे भारताची ही तेल खरेदी अमेरिकेच्या डोळ्यात खुपत आहे.
म्हणजे भविष्यात यावरून तणाव निर्माण होऊ शकतो?
हो, मूडीजचा तोच इशारा आहे. आज जरी सर्व ठीक वाटत असला तरी भविष्यात हा मुद्दा भारत अमेरिका संबंधात अडचणीचा ठरू शकतो.
ही झाली जागतिक गुंतागुंत. पण देशातली एक मोठी गुंतागुंत सुटल्याची बातमी आहे, लवासा.
हो, अखेर. Welspun Ashdown consortium gets creditors vote to take over Lavasa. ही बातमी बँकिंग आणि रिअल इस्टेट क्षेत्रासाठी खूप मोठा दिलासा आहे.
कारण हे प्रकरण खूप रखडलं होतं.
खूप. भारताच्या दिवाळखोरी कायद्यांतर्गत हे सर्वात जास्त काळ चाललेल्या आणि गुंतागुंतीच्या प्रकरणांपैकी एक होतं. याच्या यशस्वी निराकरणामुळे एक सकारात्मक संदेश गेलाय.
की कितीही मोठं आणि अडकलेला प्रकरण असला तरी कायद्याच्या चौकटीत त्यावर तोडगा काढणं शक्य आहे.
अगदी. यामुळे कर्ज देणाऱ्या बँकांचा आणि गुंतवणूकदारांचा विश्वास वाढायला मदत होईल.
या सगळ्या घडामोडींचा बाजारावर काय परिणाम झालाय? गुंतवणूकदार उत्साही आहेत की सावध?
सध्या तरी सावध आहेत. Traders stay guarded as Nifty turns range bound, ही बातमी तेच सांगते.
म्हणजे निफ्टी एकाच पातळीवर अडकला आहे.
हो, 25,500च्या आसपास. ना मोठी तेजी ना मंदी, कारण गुंतवणूकदारांमध्ये संभ्रम आहे.
आणि परदेशी गुंतवणूकदारांचं काय?
त्यांची पण तीच अवस्था आहे. FPIs trim bearish bets but no rush to buy yet. म्हणजे त्यांनी विक्रीचा जोर कमी केलाय, पण ते खरेदीसाठी उत्सुक नाहीयेत.
ते वाट पाहतायत.
हो.
जागतिक परिस्थिती आणि देशांतर्गत घडामोडी, जसं की आगामी बजेट, या गोष्टी स्पष्ट होण्याची ते वाट पाहत आहेत. त्यामुळे बाजारात सध्या थांबा आणि पहा अशी भूमिका आहे.
तर आज आपण पाहिलं की एकाच वृत्तपत्रात बदलाची किती वेगवेगळी रूपं आहेत.
कंपन्यांच्या छोट्या पॅकेटच्या स्ट्रॅटेजीपासून
ते डेटा सेंटरच्या मोठ्या खेळापर्यंत,
भारत पाकिस्तान मॅचच्या एका दिवसाच्या अर्थकारणापासून
ते एआयच्या युगांतरकाली बदलांपर्यंत.
या सगळ्या बातम्यांमधून एक गोष्ट मात्र स्पष्ट होते.
कोणती?
की प्रत्येक क्षेत्रात तंत्रज्ञान आणि जागतिक घडामोडींचा प्रभाव वाढत आहे आणि या बदलांना समजून घेणं खूप महत्वाचं आहे. अगदी बरोबर. कंपन्यांची रणनीती असो, सरकारची धोरणं असोत किंवा गुंतवणुकीचे निर्णय, या बदलांनुसार स्वतःला तयार ठेवणं हेच आजच्या काळात सर्वात महत्वाचं आहे.
आजच्या चर्चेतून एक विचार मनात येतोय. आपण पाहिलं की एआय आर्थिक क्षेत्रात नवनवीन आणि गुंतागुंतीची उत्पादनं तयार करतंय. विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की ज्याप्रमाणे एआय सर्जनशील काम करू शकतं, त्याचप्रमाणे ते आर्थिक गुंतागुंत आणि धोके इतक्या वेगाने निर्माण करू शकतं का?
बरोबर, की ते मानवी नियंत्रणाच्या आणि समजण्याच्या पलीकडे जाईल.
हो, यावर नक्की विचार करा.
नक्कीच.
जर आपल्याला आमचं हे विश्लेषण आवडलं असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.